तर मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या व्हिडिओची क्वालिटी चांगली करण्यासाठी मी विवोचा हा V50 phone घेतला. आता त्याच्यामध्ये मला एक नवीन प्रॉब्लेम आला, तो काय तुम्ही पुढे तुम्हाला सांगते. तुम्ही जर यूट्यूबर असेल तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या व्हिडिओची ऑडिओ क्वालिटी चांगली येण्यासाठी हा अशा प्रकारचा आपण माईक वापरतो, जो सगळ्यात स्वस्त माईक आहे, जवळजवळ 500 ते 600 रुपयापर्यंत आपल्याला मिळून जातो. आणि त्या मोबाईल म्हणजे तो माईक आपल्या मोबाईलला अटॅच करण्यासाठी अशा प्रकारे ते 3.5 mmचा जॅक असतं, जे सगळ्या जुन्या मोबाईलमध्ये ते आपल्या लावू शकतो आपण. पण मी जो नवीन मोबाईल घेतला त्याच्यामध्ये असा प्रॉब्लेम झाला की त्याच्यामध्ये ह्याचं सॉकेटच नाही आहे, का ऑप्शनच नाही आहे लावायला. तर याच्यासाठी दुसरं ऑप्शन होतं तो म्हणजे वायरलेस माईक. वायरलेस माईक म्हटल्यानंतर त्याची किंमत म्हणजे चांगल्या क्वालिटीचं जर पाहिजे असेल तर त्याची किंमत जवळजवळ 3000पेक्षा जास्तच असते. तर मी विचार केला की चला आता आपल्याकडे दुसरा काही ऑप्शन नाही तर आपल्याला तेच करावं लागेल. आणि मनातसुद्धा हीच खंत होती की आता आपले जे जुन्या माईकचे पैसेसुद्धा जातील. तर ज्या दुकानातून मी माझा मोबाईल घेतला होता त्याच दुकानात मी गेले आणि त्यांना मी सांगितलं की काय प्रॉब्लेम आहे तो. तर त्यांनी मला सांगितलं की त्यासाठी तुम्हाला वायरलेस माईक घेण्याची गरज नाही आहे. हे अशा प्रकारे टाईप सी पोर्ट आपल्याला मिळतं, जे आपण आपल्या मोबाईलला कनेक्ट करू शकतो आणि मग त्याने आपण आपला माईकसुद्धा कनेक्ट करू शकतो. तर मला इतका आनंद झाला कारण हे मला फक्त 500 रुपयांमध्ये मिळालं. 6 महिन्याची याची वॉरंटी आहे आणि माझे पैसेसुद्धा वाचले. मला कुठेतरी असं वाटतं की म्हणजे जर आपल्याकडे एखादी वस्तू आहे जी आपण आपल्या मेहनतीच्या पैशाने घेतलेली आहे तर त्याचा पुरेपूर वापर झाला पाहिजे. जर समजा मी वायरलेस माईक घेतला असता तर हा माईक तसाच पडून राहिला असता आणि वायरलेस माईकची मला सध्या तरी गरज भासत नाही आहे. इन फ्युचर जर कधी मला असं वाटलं तर मी नक्की घेईल. माझं जे घेतलेलं डिसिजन आहे ते तुम्हाला योग्य वाटलं की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग लवकरच भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.